मनोज जरांगे पाटील यांची आज परभणी जिल्ह्यातील लिमला येथे सभा संपन्न झाली. या सभेला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. राज्य सरकार आणि उपमुख्यमंत्री फडणवीस जाणीवपूर्वक मराठ्यांना टार्गेट करत असून मराठ्यांचा एवढा द्वेष बरा नाही, असा टोला मनोज जरांगे पाटील यांनी लगावला आहे. मनोज जरांगे पाटील हे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यादरम्यान जिल्ह्यात ठिकठिकाणी संवाद बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत. या बैठकांमध्ये मराठा समाज बांधवांसोबत जरांगे पाटील संवाद साधत आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आपण मागे सरकणार नाही आणि त्यामुळे तुम्ही निर्धास्त राहा, तुम्ही माजी मालक आहात, याचा पुनरुच्चार देखील जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा केला आहे.
बसवली, बसले, म्हणले ह्यो काटा आहे मराठा समाजाच्या आणि सत्तेच्या मधला, ह्यो निष्ठावान आहे म्हणे, फोडणं लय अवघड आहे म्हणे. निष्ठावान गद्दाराला एका मिनिटात फोडता येतं, निष्ठावानाला फोडता येत नाही. आणि त्याच्या जातीला तो देव मानतोय, तो फुटूच शकत नाही म्हणे आपल्याला. मग आपण एक काम करा, त्याला गुंतून टाका. म्हणलं आता तुम्हाला बळीच पाहिजे ना माझा, मी गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय, तुम्हाला माझा जीव घ्यायचा आहे, बळीच पाहिजे ना, मीच येतो तुझ्या सागर बंगल्यावर, चल ये म्हणे. मीडियात म्हणे या, दरवाजे उघडे आहेत, सरकारी आहे सागर बंगला, तुमचं स्वागत आहे. मी 8च किलोमीटर गेलो, कवडच बंद करून घेतले. अरे बोललं की दम लागतो. मराठ्यांना खेटू नका तुम्ही, तुम्हाला माझी विनंती आहे, आणखीनही वेळ गेलेली नाही, तुमची आमची दुश्मनी नाही, राजकारण आमचा अजेंडा नाही, माझा राजकारण मार्ग नाहीये. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजे. तुम्ही हाय ते सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते, काय देणं घेणं नाही आम्हाला राजकारणाचं. पण तुम्ही जर आड्या शिरले मग मात्र तुमचं काय खरं नाही. राजकीय सुपडा सापच, मराठ्याने उलटाच गेम सुरू केला आता, कोण सांगत आहे यांना कोण नाही, फॉर्मच भरा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.